तीस पस्तीस एकशे पस्तीस चाळीस एकशे चाळीस पंचेचाळीस एकशे पंचेचाळीस एकशे पन्नास पंचावन्न माल भारी एकशे पंचावन्न आज चाल झालाय एकशे पंचावन्न एकशे साठ एकशे साठ रुपये एकशे साठ रुपये सत्तर पंच्याहत्तर एकशे पंच्याहत्तर एकशे पंच्याहत्तर कारण बरोबर ना गाडाला लडकायला चौरे मांडे.
दहा रुपये किलो भेंडी दहा रुपये दहा रुपये किलो दहा रुपये किलो भेंडी दहा रुपये किलो दहा रुपये दहा रुपये दहा रुपये किलो दोन आहेत का रे मयुर बोलायचं दहा रुपये किलो आठ रुपये किलो आठ रुपये किलो चला लवकर चल चंदाबाई दहा रुपये किलो दहा रुपये किलो ठीक आहे दहा रुपये किलो अकरा रुपये किलो अकरा रुपये किलो चंदा रुपये तेरा रुपये तेरा रुपये किलो तेरा तेरा रुपये तेरा रुपये किलो क्वालिटी चांगली आहे. रुपये, तेरा रुपये चौदा रुपये मांडायची का पंधरा रुपये मांडायचे का नको कॅरेट साठ रुपयाला कॅरेट सत्तर रुपयाला कॅरेट पंच्याहत्तर रुपयाला कॅरेट ऐंशी रुपयाला कॅरेट शंभर रुपयाला वांग शंभर रुपये एकशे दहा रुपयाला वांग एकशे दहा रुपये एकशे दहा रुपयाला वांग एकशे दहा वीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये एकशे तीस रुपयाला वांग एकशे तीस रुपये एकशे तीस रुपये एकशे तीस मोठाले नाही तर पस्तीस रुपये एकशे पस्तीस रुपयाला वांग एकशे पस्तीस एकशे पस्तीस एकशे चाळीस एकशे चाळीस रुपयाला वांग पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये पंचावन्न रुपये एकशे साठ रुपयाला वांग एकशे साठ रुपये सत्तर रुपये एकशे सत्तर रुपयाला वांग एकशे सत्तर एकशे सत्तर एकशे सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये एकशे ऐंशी रुपये एकशे ऐंशी एकशे ऐंशी रुपये बारीक आहे मोठाला नाही एकशे ऐंशी एकशे ऐंशी एकशे ऐंशी ते पलीकडे एकशे एकशे ऐंशी रुपये एकशे ऐंशी रुपये एकशे ऐंशी एकशे ऐंशी एकशे रुपये तुला बोलायचं कडक पंच्याऐंशी रुपये एकशे पंच्याऐंशी रुपये एकशे पंच्याऐंशी रुपये एकशे पंच्याऐंशी एकशे पंच्याऐंशी एकशे नव्वद एकशे नव्वद दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये मांडरे गवार सत्तर रुपये किलो गवार अठरा एकोणीस वीस रुपये किलो गवार वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये किलो गवार तेवीस रुपये चोवीस रुपये किलो चोवीस रुपये शेपू आहे अजून व्हायचं आहे किलो चोवीस रुपये चोवीस रुपये गवार चोवीस रुपये किलो चोवीस रुपये किलो बोलायचं कोणाला तुला बोलायचं का कवळी निवार रुपये किलो चोवीस रुपये किलो चोवीस रुपये किलो चोवीस रुपये किलो चोवीस रुपये किलो गवार चोवीस चव्हाण तुला बोलायचं का चोवीस रुपये चोवीस रुपये चोवीस रुपये चंदाबाई गवार किलो चोवीस रुपये किलो चोवीस रुपये चोवीस रुपये चोवीस चालू आहे चोवीस रुपये हे मोठाला शेवगा पंधरा रुपये भारी गेला तीस रुपये किलो.
रुपये किलो सात रुपये किलो दोडक आठ रुपये किलो दोडक नऊ रुपये किलो दोडक नऊ रुपये दहा रुपये किलो दहा रुपये किलो दोडक अकरा रुपये किलो बारा रुपये किलो तेरा रुपये किलो चौदा रुपये किलो चौदा रुपये किलो दोडक चौदा रुपये चौदा रुपये चौदा रुपये चौदा रुपये चौदा रुपये किलो चौदा रुपये किलो. अन्सर काकडी काकडी. चौदा रुपये चौदा रुपये चौदा रुपये. पन्नास तीन रुपये किलो काकडी चार रुपये किलो काकडी चार रुपये किलो चार रुपये किलो काकडी चार रुपये चार रुपये किलो चार रुपये पाच रुपये किलो पाच रुपये सहा रुपये किलो सहा रुपये किलो सहा रुपये किलो माल कलर आहे. सहा रुपये किलो आहे सहा रुपये सहा रुपये बोलायचं? सहा रुपये किलो काकडी सहा रुपये किलो सहा रुपये किलो सहा रुपये किलो सात रुपये किलो सात रुपये सात रुपये सात रुपये सात रुपये किलो बोलायचं बरं बाई सात रुपये सात रुपये डीके काकडी सात रुपये किलो मांडरे. रुपये सव्वाशे रुपये शेकडा सव्वा रुपयाला जोडी सव्वाशे रुपये सव्वाशे रुपये सव्वाशे रुपये शेकडा सव्वाशे एकशे पंचवीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे तीस रुपये एकशे तीस रुपये एकशे तीस रुपये शेकडा एकशे चाळीस एकशे दीडशे कोणाला मान दीडशे रुपये. असं करू का? किलो वीस रुपये एकवीस रुपये पंचवीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस रुपये किलो सव्वीस रुपये किलो सत्तावीस रुपये किलो सत्तावीस रुपये किलो सत्तावीस तुला बोलायचं का? बीट बाहेर आहे. नाही बा वीस रुपये एकोणतीस रुपये एकोणतीस रुपये एकोणतीस तीस रुपये तीस रुपये किलो. तुला बोलायचं का? तीस रुपये किलो तीस रुपये तीस रुपये तीस रुपये तीस रुपये जाऊन देऊ. तीस रुपये मांडरे. एक तीस रुपयाला कॅरेट एकशे वीस एकशे वीस रुपये. बोलायचं का रे कोणाला?
पंचवीस का?
एकशे पंचवीस रुपयाला कॅरेट एकशे पंचवीस एकशे पंचवीस रुपये एकशे तीस रुपयाला कॅरेट एकशे तीस रुपयाला रुपये एकशे तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये साठ रुपये एकशे साठ रुपये पासष्ट रुपये एकशे सत्तर रुपये एकशे पंच्याहत्तर रुपयाला वांगा एकशे पंच्याहत्तर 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 रुपये एकशे पंच्याहत्तर रुपये मांडरे.
मग आता परत मला म्हणते तुमच्या नाही ते पाच रुपये नको टाक.
चार बॅग आहेत. सहा रुपये किलो सहा रुपये किलो सात रुपये किलो कारलं सात रुपये किलो कारलं आठ रुपये किलो कारलं. लोखंडे बाई आठ रुपये किलो नऊ रुपये किलो नऊ रुपये किलो दहा रुपये किलो कारलं दहा रुपये दहा रुपये किलो कारलं दहा रुपये किलो अकरा रुपये किलो अकरा रुपये किलो कारलं अकरा रुपये किलो अकरा अकरा रुपये किलो कारला अकरा अकरा रुपये भारी अकरा रुपये अकरा रुपये किलो कारला अकरा रुपये अकरा रुपये किलो अकरा रुपये किलो माल चांगला आहे.
कितकाले भरल्यात पिशा
अकरा रुपये किलो अकरा अकरा रुपये बारा रुपये बारा रुपये किलो बारा रुपये किलो राठोड बाई बारा रुपये किलो भाभी बारा रुपये किलो बारा रुपये किलो बारा रुपये किलो कारलं बारा तेरा रुपये तेरा रुपये माल आहे प्युअर तेरा रुपये किलो तेरा तेरा रुपये तेरा रुपये चौदा रुपये किलो चौदा रुपये पंधरा रुपये किलो पंधरा रुपये किलो पंधरा रुपये मोठाले तिकडे म्हणतोय शेतकरी आणि तुम्ही इकडे म्हणतात.
एवढ्याले भरीत एवढे संपत आहे का?
पंधरा रुपये पंधरा रुपये किलो पंधरा रुपये किलो पंधरा रुपये किलो पंधरा रुपये किलो पंधरा रुपये पंधरा रुपये पंधरा रुपये पंधरा रुपये किलो पंधरा रुपये किलो पंधरा रुपये पंधरा रुपये पंधरा रुपये किलो पंधरा पंधरा रुपये रुपये किलो पंधरा रुपये किलो पंधरा रुपये किलो पंधरा पंधरा ठीक आहे पंधरा सोळा सोळा सतरा सतरा रुपये सतरा रुपये सतरा रुपये किलो सतरा सतरा रुपये सतरा रुपये सतरा रुपये सतरा रुपये मांढरे मयूर किलो बारा रुपये किलो बारा रुपये तेरा रुपये चौदा रुपये चौदा रुपये पंधरा रुपये कोणाला मांडू? पंधरा रुपये. गवार तेवीस रुपये किलो गवार तेवीस रुपये तेवीस रुपये तेवीस रुपये तेवीस रुपये किलो तेवीस रुपये किलो गवार तेवीस रुपये भारी तेवीस रुपये तेवीस रुपये तेवीस रुपये किलो तेवीस बोलायचं तेवीस रुपये तेवीस रुपये किलो तेवीस रुपये किलो तेवीस रुपये गवार एक नंबर आहे. तीस रुपये किलो तेवीस रुपये तेवीस रुपये चंदाबाई बोलायचं जाऊन देऊ त्याला. तेवीस रुपये तेवीस रुपये लक्ष्मण सोनवणे मांढरे रुपये किलो पंचवीस रुपये चार रुपये किलो कोबी चार रुपये पाच रुपये किलो कोबी पाच रुपये पाच रुपये किलो कोबी सहा रुपये किलो कोबी सहा रुपये सात रुपये आठ रुपये आठ रुपये चंदाबाई आठ रुपये किलो कोबी भारी एकदम. नऊ रुपये दहा रुपये किलो अकरा रुपये किलो अकरा रुपये एक डिके मांड. दहा रुपये किलो अकरा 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 रुपये किलो भेंडी अकरा बारा रुपये किलो कवळी एकदम बारा रुपये तेरा रुपये तेरा रुपये तेरा रुपये किलो बोलायचं तेरा रुपये किलो बारीक आहे तेरा रुपये किलो राशिंकर तेरा रुपये किलो तेरा रुपये तेरा रुपये तेरा रुपये तेरा रुपये किलो. भेंडी आपली की भेंडी आपली का? कलर बघून घ्या ना चांगला आहे. सात रुपये किलो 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 सात रुपये माल क्वालिटी तो सा- सात रुपये किलो सात रुपये तुला बोलायचं का? सात रुपये सात रुपये सात रुपये मांढरे मयूर. अं, दोन एक- ए लक्ष्मण सोनवणे तीस रुपयाला कॅरेट. दरंदले तीस रुपये पन्नास रुपयाला कॅरेट पन्नास रुपयाला कॅरेट. जावळे कारण इकडे साठ रुपयाला कॅरेट साठ रुपयाला कॅरेट पासष्ट रुपयाला कॅरेट पासष्ट रुपयाला कॅरेट सत्तर रुपयाला कॅरेट सत्तर रुपयाला कॅरेट सत्तर सत्तर केदार सत्तर रुपयाला उक्त कॅरेट सत्तर रुपये सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये बोलणाऱ्याला भेटन नशे रुपये शंभर रुपये पाच रुपये एकशे
माझीच घेतलेली. माझीच नेलेली सगळे गेले शंभरला मागा.
अडीचशे गेल्या वारी अडीचशे गेलं
एकशे पाच रुपये पाच दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा एकशे पंधरा एकशे वीस रुपये पंचवीस रुपये एकशे पंचवीस रुपयाला कॅरेट एकशे पंचवीस एकशे पंचवीस रुपये झाले भाऊ.
तीस.
एकशे तीस झाले एकशे तीस रुपये एकशे तीस रुपये कॅरेट एकशे पस्तीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये एकशे चाळीस एकशे चाळीस पंचेचाळीस एकशे पंचेचाळीस एकशे पंचेचाळीस पन्नास एकशे पन्नास रुपये कॅरेट एकशे पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये मनमयूर अं, यांना मांड किती?
चाळीस वाटून टाका जरा वाईट करून.